बारा ज्योतिर्लिंगामधलं काशी विश्वनाथ हे सातवे ज्योतिर्लिंग आहे आणि ते kashi vishvwshar या नावाने ओळखले जाते.
आईची इच्छा वाराणसीला यायला, काशी यायचा होता.
या व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकरांचं सर्वात प्रिय असलेलं स्थान म्हणजे काशीचं दर्शन करणार आहोत. बोला हर हर mahadev. पहिला आम्ही दर्शन घेतलं भैरवनाथांचं. समोरच बघताय काशी विश्वनाथ मंदिर महाद्वार. पूर्ण परिवारासोबत जाऊन काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि तिथून पोचलो लगेच घाटावर, म्हणजे मणिकर्णिका घाटावर.
नमस्कार मंडळी, मी गणेश कोळवी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मध्ये स्वागत करतोय. तर सर्वांना माहितीच आहे, व्हिडिओ ट्रॅव्हलिंग टाकला नाही, डायरेक्ट व्हिडिओ चालू केला. वाराणसी स्टेशनवर आपली ट्रिप सुरू होतोय. ट्रिपची या पुढचे दोन तीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, कारण रेल्वेमधला काय प्रवास दाखवण्यात काय अर्थ नाही, ती नो तो नेहमीचा हलगर्जीपणा. आईची इच्छा वाराणसीला यायला, काशी यायचा होता. आई काशीला आता पोहोचलेली आहे आमची. आई काशीला, आई काशीला पोहोचली.
हर हर mahadev.
हर हर mahadev. होय, तर बघताय आता पोहोचलो आपण वाराणसी स्टेशनच्या बाहेर आणि आपल्यासोबत भरपूर सारी मंडळी असणार आहे, भरपूरच मंडळी आहे. तर बघू आता इथून हॉटेल जवळच आहे, जास्त लांब नाही आहे, तर हॉटेलवर जाऊन नंतर पुढच्या गोष्टी. तर आता आम्ही पोहोचलो हॉटेलमध्ये आणि मेन काय महत्वाचं काय आहे तर आपल्याला लगेच जायचं आहे दर्शनासाठी, कारण आज सोमवार असल्यामुळे आज आपला आज मुख्य दर्शन करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपलं भैरवनाथ दर्शन करायचं आहे. चला मस्तपैकी पहिला रेडी होतोय आणि आपल्या दर्शनासाठी. तर चला मस्त आता सगळीजण हॉटेलमधून तयार झालेत, कारण आज आलेले आराम करायचा होता, पण आज ठरलंय दर्शन करायचा आणि दर्शन सोबत असणारे संकल्प टूरचा मालक स्वतः संकल्प. तर चला आता चालून आपण kashi vishwanath दर्शनासाठी. बघा व्हिडिओचा आनंद घ्या नक्कीच. आईची इच्छा म्हणून मी आज काशीला आलोय, फक्त आईची इच्छा. आणि मोठा ग्रुप असणार आहे, भरपूर जण आहेत, जवळजवळ पन्नास ते पंचावन्न लोक आपल्या सोबत.
मंदिराच्या आसपास जाण्यासाठी तुम्हाला रिक्षा किंवा बॅटरी रिक्षा सहज मिळून जाईल, पण जर तुम्हाला पूर्ण काशी दर्शन आणि पूर्ण घाट बघायचे असतील तर तुम्हाला पायीच चालायला लागणार आहे, पायीच दर्शन घ्यायला लागणार आहे.
आता आम्ही चाललो भैरवनाथ दर्शन करण्यासाठी, पण आतमध्ये तर मंदिरामध्ये कॅमेरा वगैरे काय अलाउड नाही आहे, बाहेरच तुम्हाला कॅमेरा ठेवावा लागेल. तर बघूया काय दर्शन करतोय, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघा पोचलो भैरवनाथ मंदिराच्या गेटच्या आतमधून आणि चालत चालत जायचं मंदिराकडं. त्याच बघताय फुल मार्केट, बनारसी साड्या, बनारसी पान आणि शोच्या वस्तू, फुल मोठा मार्केट.
तर मंडळी समोर बघताय भैरवनाथ मंदिर.
मस्त दर्शन झालं व्यवस्थित, फक्त काय आतमध्ये कॅमेरा वापरू शकत नाही, त्याच्यामुळं पर्यायच नाही, त्याच्यामुळे मला आतमध्ये जाता नाही आला.
आता कुठे जायचंय?
आता विश्वनाथ टेम्पलला.
विश्वनाथ टेम्पल. तर चला आता जाऊया भगवान विश्वनाथ टेम्पल, काशी विश्वनाथ. तिथं पण कॅमेरा. काशी विश्वनाथ दर्शन करून झाल्यावर किंवा अगोदर भैरवनाथचं दर्शन जर झालं नाही तर तुमचं दर्शन पूर्ण होत नाही आहे. लोक त्याचा म्हणजे करतात, बोलतात ना कधी लोक मानतात ते. शेवटी बघा जो कोण मानते त्या प्रत्येक गोष्टी डिपेंड असतात. आता सर्व आपण काशी विश्वनाथचं दर्शन करण्यासाठी भैरव बाबांचं दर्शन करून आम्ही भरपूर वेळ झाला, म्हणजे आतमधूनच चाललोय, म्हणजे आतमधूनच कुठल्या गेटला जाईल ते बघू, मी दाखव सांगेन तुम्हाला कुठल्या गेटला जाईल ते आणि कसा सोपा दर्शन होईल ते पण सांगेन तुम्हाला. पण लोक आमची भरपूर आहेत, त्याच्यामुळे येतात, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन घेऊन आम्हाला जायला लागतंय. बघा असा गल्ल्या गल्ल्यातून चाललोय, आज बाबांचं दर्शन करूनच घेणार. चला आता सोबत आमच्या ऍक्च्युली गाईड आहे, लाल टी शर्ट वाला, लाल शर्ट वाला गाईड आहे, त्याच्यामुळे तो जसं सांगते तसं आम्ही चाललो. आणि इथं जवळच मंदिर आहे काशी विश्वनाथ. हे बघा थोडीशी चालली, दमली लगेच. समोरच बघताय गेट आहे, मणिकर्णिका द्वार बघताय समोर बघताय काशी विश्वेश विश्वनाथ धाम, काशी विश्वनाथ धाम गेट बघताय सुपर एकदम जबरदस्त मोठा. काय एवढी सगळे आमच्या सोबत आहेत. आता आपण इथं गेट मधून चालत आतमध्ये, तो कलर दिसते मंदिराचा. ते आता इथून पुढे बहुतेक ते गेट पासून पुढे आपला मोबाईल नेता येणार नाही आहे. इथून पुढं मोबाईल आपला नेता येणार नाही तिकडं. इथून आता मोबाईल पुढे बंद. मेन म्हणजे अशी गोष्ट आहे की या मोबाईल आम्हाला काय आतमध्ये घेता आला नाही, त्याच्यामुळे मला काहीच दाखवता आला नाही. आम्ही मस्त भरपूर दर्शन केले, अन्नपूर्णा देवीचं दर्शन केला, परत तिकडे जाऊन पुढं महालक्ष्मीचं दर्शन केला, इथे दुसरं नाव आहे काहीतरी, आणि तिथून गेलो घाटावर. आतमध्ये तर तुम्हाला दर्शन देता आलं नाही, आता तुम्हाला स्क्रीनवर दर्शन दाखवत आहे. काय करणार, स्क्रीनवर दाखवताय मग. तर मंडळी आता पोहोचतोय आपण कॉरिडॉर साईडला, म्हणजे मणिकर्णिका घाटाकडं.
समोर बघताय अहिल्याबाई होळकर आणि यांनीच सतराशे ऐंशी मध्ये पुन्हा या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता.
तर आता चाललोय आपण घाटाकडं, इकडे जातोय. घाट बघताय, तर हे समोर बघताय कॉरिडॉर आणि भारी बनवलंय, आताच काही वर्षापूर्वी असं बनवलंय. आणि जर गंगेचा पाड बघाल ना, गंगा नदीचा, तर खतरनाक वाहते. कारण पूर्ण उत्तराखंड साईडला जो पूर, भरपूर मोठा पूर आलाय, तिथं लँडस्लाईड वगैरे झालाय, तेव्हा पाण्याचा सगळा प्रवाह तो येतो मध्ये गंगेमध्ये. आणि तेव्हा इथं भरपूर मोठा प्रवाह वाढलाय, पाट भरपूर वाढलाय, पाण्याची हाईट खूप वाढली, म्हणजे जवळजवळ दीडशे दोनशे पायऱ्यावरती पाण्याची हाईट आहे. तर चला बघूया, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत गंगेचं दर्शन घ्या. या साईडला बघताय तुम्ही, या साईडला मणिकर्णिका घाट आहे आणि चोवीस तास जलत असते तिकडं. सध्या प्रवाह पाण्याचा जास्त आहे, त्याच्यामुळं पूर्ण खाली उतरण्यास किंवा घाटावर जाण्यास बंदी आहे, कारण खूपच पाण्याचा प्रवाह जास्त आहे. मेन काय आहे तर आपला इथं येऊन गंगा मातेचं दर्शन करणं जास्त महत्वाचं आहे. आई आई झाला का दर्शन तुझं सगळा? मेन म्हणजे आईला सगळ्यांना माहिती आहे, आईला काशीला येऊन इथं घाटावर घाटावर येऊन दर्शन करणं आईची इच्छा होती आणि नक्कीच आई मस्त ना,
मस्त, आता इच्छा पूर्ण झाली.
इच्छा पूर्ण झाली बस. चला एकदा घाटाचं दर्शन तुम्हाला, आता आलोच इथं तर तुम्हाला घाटाचं दर्शन करावं. सगळ्या बोटी वगैरे सध्या तशाच आहेत, कारण प्रवाह खूप जास्त आहे, त्याच्यामुळे सगळ्या बोटी बंद आहेत, पूर्ण बोटिंग बंद आहे, कारण पाण्याची हाईट जवळजवळ शंभर दीडशे पायऱ्यावरती आहे. बघा मस्त इथूनच दर्शन करतायत सगळेजण.
मी
कसा आहे भरलाय बघ
पप्पा, पोलीस आपल्याला जाऊन नाही देतात तो माणूस. अरे ते they are local
इकडं, इकडनंच आई वगैरे म्हणजे दर्शन करतायत गंगेचं.
आपण जाऊ का?
बघा इथं पूर्ण कसा भरला आहे. आणि इकडं तुम्हाला दिसत असेल, इथं बघा, इथं समोर इथं पूर्ण हा मणिकर्णिका घाट आहे आणि तिथं ते सगळं जलत वगैरे चालू असतं, चालू आहे आता पण तिथं चालूच आहे. हा एक फक्त मणिकर्णिका घाट आहे, असे टोटल पूर्ण काशीमध्ये चौऱ्याऐंशी घाट आहेत. आणि तुम्हाला जेव्हा इथं पाणी कमी असतं तेव्हा पूर्ण घाट सगळे बोटीनं फिरण्याचा आनंद घेता येतो. पूर्ण घाट हे बोटी आहेत, त्याच्यात तुम्हाला फिरता येतं. त्या पोलावर प्रवाह बघू शकताय सध्याचा. आणि सगळे श्रद्धालू इकडे जे येत आहेत ते असं पूर्ण इथं ज्यांचं कार्य, उत्तर कार्य वगैरे सगळ्या गोष्टी असतात ते करणे ते इथं बस. पूर्ण सगळे घाट आहेत. म्हणजे जेव्हा पाणी नसतो, पाणी कमी असतो, तेव्हा तुम्हाला पूर्ण घाट, चौऱ्याऐंशी घाट आहेत, ते घाटाचं दर्शन बोटीचं आहे ना केलं जातं. महत्त्वाचं काय असतं तर इथं येऊन या पवित्र भूमीला चरण पाय लागणे जास्त आपलं महत्त्व, ते आपलं भाग्याचं असतं, ते सर्वात मोठं पुण्य आहे इथे येऊन. आणि इथे येऊन कसं आहे, मेन तर आपण काशी विश्वनाथ महादेवांचं दर्शन तर घेतलंच, परत भैरवनाथ mahadev भैरवनाथांचं दर्शन घेतलं, आणि आता इकडे म्हणजे मणिकर्णिका घाट आहे तिकडे कॉरिडॉर जवळ येऊन गंगेचं सुद्धा दर्शन केलं.
काय भरपूर श्रद्धाळू इकडे बसले. तुम्हाला इकडं व्यवस्थित नाश्त्याची वगैरे सोय आहे. आतमध्ये अन्नपूर्णेचं सुद्धा दर्शन बघितलं असेल तुम्ही, अन्नपूर्णा तिथं पण अन्नपूर्णामध्ये तुम्हाला जेवता येईल. इथं लाईन आहे बघताय, इकडे दर्शनाला मेन दर्शनाची लाईन आहे इकडनं. तर चला, स्पेशली आईच्यासाठी, आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं, गंगेचं दर्शन घेतलं, परत भैरवनाथांचं दर्शन घेतलं. भरपूर काही या आजच्या दिवसामध्ये जे मला जिथं मला जाता आलं, दर्शन घेता आलं, दर्शन घेतलं. चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कसला असणार आहे तो पण बघा. लगातार चार पाच दिवस तुम्हाला हेच व्हिडिओ बघायला भेटेल.